छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार यांच्या पत्नी आणि सिल्लोड नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष नफिसा बेगम अब्दुल सत्तार, वयवर्ष साठ, यांचं आज मंगळवारी पहाटे निधन झालंय. गेल्या अनेक महिन्यांपासून त्या आजाराशी झुंज देत होत्या. नफिसा बेगम यांनी सिल्लोड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळताना शहरातील विविध विकास कामांना चालना दिली होती. त्यांच्या कार्यकाळात पाणीपुरवठा, स्वच्छता आणि मूलभूत सुविधा या संदर्भातील अनेक कामे मार्गी लागली होती. त्यांच्या निधनामुळे सिल्लोड शहरासह राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पती आमदार अब्दुल सत्तार, मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. विविध राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.